तर मैत्रिणींनो, आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये अगदी आगळ्या वेगळ्या पद्धतीचं वर्षभर टिकणारं रिफ्रेशिंग असं कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सिरप बघणार आहोत. बनवण्यासाठी तितकं सोपं असणार आहे आणि सोबतच भरपूर साऱ्या टिप्स या ठिकाणी मी तुम्हाला देणार आहे आणि त्यामुळे तुम्ही हे कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सिरप अगदी वर्षभर देखील टिकून त्याचा आस्वाद घेऊ शकता. उन्हाळा सुरू झाला की सगळीकडेच आपल्याला बारीक अशा कोवळ्या कैऱ्या बघायला मिळत असतात आणि याच कोवळ्या कैऱ्यांपासून आपण हे सिरप तयार करणार आहोत किंवा कैरीचं पन्हं तयार करणार आहोत आणि ते देखील वर्षभर टिकणारं. तर बऱ्याच वेळा आपण उन्हातनं बाहेरून घरात आल्यानंतर असं वाटतं की काहीतरी रिफ्रेशिंग आणि एनर्जीने असं भरपूर असेल असं काहीतरी पेय प्यावं. त्यावेळेस तुम्ही हे कच्च्या कैरीचं पन्हं किंवा हे सिरप पिऊ शकता. नक्कीच तुम्हाला फरक जाणवणार आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि हे कैरीचं पन्हं आरोग्याला आपल्या इतकं हेल्दी आहे की याच्या सेवनामुळे आपल्याला आयरन, मिनरल आणि कॅल्शियम देखील भरपूर प्रमाणामध्ये मिळत असतात. चला तर मग वर्षभर टिकणारं हेल्दी असं आणि रिफ्रेशिंग वाटणारं हे कैरीचं पन्हं किंवा कैरीचं सिरप कसं तयार करायचं पटकन बघूयात. तर या ठिकाणी कैरीचं पन्हं बनवण्यासाठी मी कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर या ठिकाणी तुम्ही ज्या मोठ्या आकाराच्या कैऱ्या असतात त्या देखील घेऊ शकता किंवा तुम्हाला मार्केटमध्ये ज्या कोणत्या कैऱ्या मिळत असतील त्या कैऱ्या तुम्ही या ठिकाणी घेतल्या तरी देखील चालतील. आता या ठिकाणी मी मला मीडियम आकाराच्या ह्या अशा कैऱ्या मिळालेल्या आहेत, त्या कैऱ्या मी घेतलेल्या आहेत. त्याचं वजनी प्रमाण जर म्हणाल तर पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो कैरी मी या ठिकाणी घेतलेली आहे. आता ह्या कैरीची देठाकडची जी बाजू आहे ती आपल्याला थोडीशी कट करून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी दाखवत आहे, अशा पद्धतीने आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. तर या कैरीची साल काढायची किंवा याचे बारीक तुकडे करण्याची अजिबात गरज नाही, फक्त त्याची देठाकडची थोडीशी बाजू आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बाजारातनं कैऱ्या आणल्यानंतर मी याला स्वच्छ धुवून एक ते दोन तासासाठी पाण्यामध्ये मी भिजत ठेवल्या होत्या, म्हणजे त्याच्यामध्ये असणारी उष्णताही निघून जाते आणि सोबतच कैरीचा जो चीक असतो म्हणजे देठाकडच्या बाजूला एक तेलकट असा हे असतो, चिकट असा पदार्थ असतो, तो देखील त्यातनं वेगळा होतो. आता अशा पद्धतीने मी कैऱ्या दोन तास छान भिजत घातल्या आणि त्यानंतर त्याला मस्त असं पुसून घेतल्यात आणि ह्या कैऱ्यांची समोरची बाजू म्हणजे देठाकडची बाजू दाखवल्याप्रमाणे मी कट करून घेतलेली आहे. तर जसे की मी तुम्हाला सांगितलं की आपण हे कैरीचं पन्हं वर्षभर टिकेल अशा पद्धतीचं बनवत आहोत. त्यासाठी आपण ह्या कैऱ्या पाण्यामध्ये किंवा कुकरमध्ये न शिजवता आपण याची एक वेगळी पद्धत बघणार आहोत. तर कैरी मी शिजवून न घेता वाफवून घेणार आहे, त्यामुळे कैरीच्या आतमध्ये पाणी जाणार नाही आणि अगदी छान पद्धतीने ही कैरी मस्त अशी शिजूनही होईल आणि सोबतच वर्षभर टिकणारं कैरीचं पन्हं आपलं तयार होईल. तर या ठिकाणी कैरी आपल्याला उकळून न घेता किंवा शिजवून न घेता वाफवून घ्यायची आहे. तर यासाठी मी इथे इडलीच्या मोल्डचा वापर केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपली ही इडलीची जी चाळणी असते त्याच्यावरती मी ह्या तिन्ही कैऱ्या ठेवलेल्या आहेत. सोबतच दुसरीकडे इडली पात्र मी गॅसवरती ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी लिंबाची फोड घालूयात आणि त्यानंतर आपली जी इडलीची जाळी आहे ती देखील आपण यामध्ये ठेवून घेणार आहोत. तर आज आपण आपल्या इडली पात्रामध्ये कैरीचं पन्हं बनवत आहोत, म्हणजेच कैरीच्या पन्ह्यासाठी लागणारी जी कैरी आहे ती तयार करण्यासाठी ही कैरी इथे आपण वाफवून घेत आहोत. तर मी तीनही कैरी या जाळीवरती ठेवून घेतल्या. आता यावर आपण झाकण ठेवून मीडियम गॅसवरती वीस ते बावीस मिनिटांसाठी याला आपण वाफवून घेणार आहोत. तर बघू शकता वीस ते बावीस मिनटं झालेली आहेत आणि गॅस पूर्णपणे बंद करून कैरी आपण पाण्याचा वापर न करता छान वाफवून घेतलेली आहे. अगदी सॉफ्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता, आणि यामधनं गर देखील बाहेर निघालेला आहे. तर अशाच पद्धतीने कैरी न उकळता आपण याला वाफवून यापासून पन्हं तयार करणार आहोत. आता या कैरीमधनं आपण गर वेगळा करून घेणार आहोत आणि त्यापासून आपलं पन्हं तयार करणार आहोत. तर या ठिकाणी कैरी पूर्णपणे थंड झालेली आहे. आता आपण यातनं गर काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने दाखवल्याप्रमाणे थोडंसं प्रेस केलं की त्यामधून त्याची जी बी असते म्हणजे कैरीची जी कोय असते ती देखील बाहेर येते आणि त्यातनं असणारा गर देखील बाहेर येतो. तर बघू शकता कैरी छान शिजली गेली की त्यातून त्याची बी किंवा त्याचा गर पटकन बाहेर येतो, म्हणजे जास्त वेळ आपल्याला लागत नाही आणि अगदी कोरड्या स्वरूपामध्ये याचा गर आपल्याला बाहेर निघालेला आहे, म्हणजे यामध्ये अजिबात पाण्याचा अंश गेलेला नाही. तर कैरीची साल तुम्ही बघू शकता आपली आपलीच ती अशी वेगळी झालेली आहे, म्हणजे पटकन असं त्यातलं गर बाहेर आलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला यातनं बी वगैरे वेगळी करून घ्यायची आहे आणि या सगळ्या कैऱ्यांमधनं गर वेगळा काढून घ्यायचा आहे. तर कैरीची बी आपण बाजूला काढून घेऊया, म्हणजेच कोय बाजूला काढून घेऊया. आता ह्या कैऱ्या कोवळ्या होत्या त्यामुळे याची बी देखील कोवळीच निघालेली आहे. आता तुम्हाला जशा मार्केटमध्ये कैऱ्या उपलब्ध होतील त्या कैऱ्यांपासून तुम्ही पन्हं बनवत असाल तर तुमची कैरीची जी बी असेल ती मोठ्या स्वरूपामध्ये देखील निघू शकते. आता सगळ्या कैऱ्यांचं अशाच पद्धतीने मी गर काढून घेते आणि त्यानंतर त्याच्या बिया वेगळ्या करून घेत आहे. तर तुमच्या लक्षामध्ये आतापर्यंत आलं असणार की नेहमी ज्यावेळेस तुम्ही कैरीचं serup किंवा पन्हं तयार करता त्यावेळेस कैऱ्या कुकरला शिजवून घेता किंवा एखाद्या पातेल्यात कढईमध्ये भरपूर असं पाणी घालून ह्या कैऱ्या उकळून घेता, त्यामुळे भरपूर पाणी कैरीच्या आतमध्ये जातं, ती संपूर्ण चव त्या पाण्यात उतरते आणि सोबतच ते कैरीचं पन्हं जे आहे जास्तीत जास्त आठ दिवस ते महिनाभर टिकतं, वर्षभर ते टिकत नाही. म्हणजेच मार्केटमध्ये जोपर्यंत कैरी उपलब्ध होते तोपर्यंतच आपण हे पन्हं तयार करून त्याचा आस्वाद घेऊ शकतो. आता हे इतकं हेल्दी पेय असताना देखील आपण त्याला वर्षभर पिऊ शकत नाही आणि त्यामुळेच ही recipe मी आणलेली आहे. तर नक्की एकदा तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करून बघा. तर या ठिकाणी आपला जो कैरीचा गर होता संपूर्ण काढून झालेला आहे आणि साल आणि त्याची कोय वेगळी केलेली आहे. आता हा संपूर्ण गर आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालून घेणार आहोत. तर मी थोडंसं चमच्याने त्याला छान असं स्मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये संपूर्ण गर घालून घेतला. आता संपूर्ण गर घालून झाल्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत, म्हणजे आपलं कैरीचं पन्हं अगदी चटपटीत तयार होण्यासाठी यामध्ये काही आपण फ्लेवर्स ॲड करणार आहोत. तर जसं की यामध्ये सुरुवातीला मी घालणार आहे जिरा पावडर. तर एक चमचा जिरा पावडर आपण इथे घातलेली आहे. त्यानंतर घालणार आहोत काळं मीठ. चवीनुसार एक चमचा काळं मीठ आपण इथे ॲड करूयात. तर काळ्या मिठामुळे अगदी छान या आपल्या पन्ह्याला चव येते, त्यामुळे या ठिकाणी आवर्जून काळ्या मिठाचा वापर करायचा आहे. सोबतच एक चमच्याला थोडंसं कमी असं काळे मिऱ्याची पूड देखील आपण घातलेली आहे.
थोडीशी वेलची पूड देखील मी यामध्ये ॲड केली आणि त्यानंतर अगदी स्मूथ असं बॅटर आपण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी वेलची पूड तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप केली तरी देखील चालेल, पण या सगळ्या जिन्नसमुळे आपल्या या पन्ह्याला अगदी वेगळी टेस्ट येते, तर नक्की ट्राय करून बघा. आता या ठिकाणी छान असं आपलं हे स्मूथ बॅटर तयार करून झालेलं आहे, म्हणजेच आपण कैरीचं हे मिश्रण मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालणार आहोत रिफ्रेश वाटण्यासाठी भरपूर असा पुदिना. तर पाचशे ग्राम म्हणजे अर्धा किलो कैरीसाठी या ठिकाणी मी एक वाटी पुदिना घेतलेला आहे. तर मस्त असा फ्रेश पुदिना मी स्वच्छ धुवून असा घेतलेला आहे. त्यानंतर अर्धी वाटी पुदिना आपण यामध्ये घालणार आहोत. तर पुदिन्याचं प्रमाण अगदी जास्त करायचं नाही, नाहीतर संपूर्ण टेस्ट बिघडू शकते, त्याच्यामुळे अर्धी वाटी पुदिना अंदाजे आपण यामध्ये ॲड करणार आहोत. तर या ठिकाणी विशेष काळजी घ्यायची आहे, पुदिना अगदी जास्त प्रमाणात घालायचा नाही. अर्धी वाटी पुदिना हा अर्धा किलो कैरीसाठी भरपूर आहे. आणि मस्त असा आपण पुदिना यामध्ये ॲड केल्यानंतर पुन्हा आपण याला मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर पाण्याचा वापर आता देखील यामध्ये मी केलेला नाही. तर पुदिन्यामुळे अगदी आपल्याला रिफ्रेश असं वाटतं, सोबतच आपल्या शरीराला देखील थंडावा मिळत असतो. त्यामुळे या कैरीच्या पन्ह्यामध्ये आवर्जून आपल्याला पुदिनाचे पानं म्हणजे पुदिना ॲड करायचा आहे. म्हणजे कैरीचं पन्हं पिल्यानंतर अगदी आपल्याला फ्रेश वाटेल आणि एनर्जी देखील भरपूर प्रमाणामध्ये मिळेल. तर बघू शकता पुदिना ॲड करून देखील मस्त असं याला मी मिक्सरला फिरवून घेतलं आणि अशा पद्धतीने याची एक पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर याला मिक्सरला फिरवत असताना अगदी स्मूथ असं आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी घेतलेली आहे साखर. आता या ठिकाणी मी साखरेचा वापर केला तर पाचशे ग्राम कैरीसाठी मी पाचशे ग्राम साखर घेतलेली आहे. तर वाटीने मोजली तर एक वाटी साखर म्हणजे मोठ्या वाटीने एक वाटी साखर मी या ठिकाणी घेतलेली आहे, म्हणजेच पाचशे ग्राम साखर ही या ठिकाणी मी वापरत आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बऱ्याच वेळा हे कैरीचं पन्हं बनवत असताना साखरेऐवजी गुळाचा वापर केला जातो, पण गुळामुळे आपल्या कैरीच्या पन्ह्याची टेस्ट अगदी वेगळीच होऊन जाते, त्यामुळे त्याची चव बदलते. म्हणून त्यामुळे हे कैरीचं पन्हं बनवत असाल तर त्यावेळेस मात्र गुळाचा वापर करू नका, त्या ठिकाणी तुम्ही साखरेचाच वापर करायचा आहे. आता या ठिकाणी एका पॅनमध्ये मी अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे आणि सोबतच संपूर्ण साखर यामध्ये ॲड केलेली आहे. तर मी पाचशे ग्राम कैरीसाठी पाचशे ग्राम साखर वापरलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून संपूर्ण साखर वितळेल इथपर्यंत आपण याला छान ढवळत राहणार आहोत आणि सगळी साखर वितळली की आपण पुढची प्रोसेस करूयात. तर बऱ्याच वेळा असं होतं की आपण हे कैरीचं पन्हं वर्षभरासाठी तयार करतो आणि आपल्याकडे जर घरामध्ये कोणी डायबिटीज पेशंट असतील म्हणजे किंवा नातेवाईक असतील किंवा आपल्या घरातली कोणी मंडळी असतील तर मात्र त्यावेळेस आपण हे कैरीचं पन्हं त्यांना देऊ शकत नाही. तर यासाठी एक मी उपाय या ठिकाणी सांगणार आहे. तर तुम्ही गुळाचा वापर न करता या ठिकाणी तुम्ही खडीसाखर वापरू शकता. खडीसाखर म्हणजे यावरती प्रोसेस झालेली नसते आणि डायबिटीज पेशंटला देखील खडीसाखर चालते. त्यामुळे तुम्ही ही साखर वापरण्याऐवजी खडीसाखर वापरा, पण गुळाचा वापर मात्र करू नका.
तर अशा पद्धतीने आपली ही जी साखर आहे ती छान अशी वितळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याची आपल्याला एक तार दोन तार असं काहीही तयार करायचं नाही, फक्त आपली साखर पाण्यामध्ये छान अशी वितळून झाली, संपूर्ण ती साखर वितळल्या गेली की लगेचच आपण गॅसची फ्लेम थोडीशी कमी करणार आहोत आणि त्यामध्ये घालणार आहोत मिक्सरला तयार करून घेतलेलं वाटण. म्हणजे जी कैरी आपण मिक्सरला छान फिरवून घेतली होती ती संपूर्ण आपण यामध्ये ॲड करूयात आणि मस्त असं त्याला मिक्स करून घेणार आहोत. तर सुरुवातीला या ठिकाणी तुम्हाला ह्या अशा गाठी गाठी दिसत असतील, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस संपूर्ण मिक्सरच्या मधलं जे वाटण आहे ते जर कढईत घातलं किंवा पॅनमध्ये घातलं तर ते टाकल्यानंतर असं फुटल्यासारखं थोडंसं ते तुम्हाला जाणवेल. तर त्यावेळेस आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवून अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी मी दाखवत आहे अशा पद्धतीने ह्या संपूर्ण गुठळ्या मोडून घेत आहे आणि छान असं याला मिक्स करत आहे. तर या ठिकाणी दाखवत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला सतत त्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या मोडल्या जातील आणि अगदी एकजीव असं छान ते मिळून येईल. तर हळूहळू करून एखाद मिनिट आपण याला छान ढवळत राहिलो की हे सगळं एकत्र मिळून येतं आणि बघू शकता पहिलेपेक्षा आता हे मिश्रण थोडंसं दाटसर झालेलं आहे. आणि अशाच पद्धतीने आपण हे असं मिक्स करत राहू, म्हणजे ते खाली तळाशी देखील लागणार नाही. तर सुरुवातीपेक्षा आता हे छान दाटसर झालेलं आहे आणि अगदी छान मिळून आलेलं आहे, एकजीव झालेला आहे. तर आता सुरुवातीपासून मला आतापर्यंत संपूर्ण म्हणलं तर आठ मिनिटांचा वेळ लागलेला आहे. तर लक्षात असू द्या आपल्याला हे दहा ते बारा मिनिटांसाठीच उकळून घ्यायचं आहे, नाहीतर हे अगदी जास्त दाटसर होऊ शकतं. आता या ठिकाणी याला रंग छान यावा म्हणजे अगदी हुबेहूब मार्केटचं जसं कैरीचं पन्हं किंवा इतर कोणते पेय असतात तशा पद्धतीचं मुलांना दिसावं, कलरफुल दिसलं की मुलं देखील आवडीने पितात, त्यामुळे यामध्ये मी थोडासा फूड कलर ॲड केलेला आहे. अगदी थोडासा फूड कलर मी यामध्ये ॲड केला. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही फूड कलर ॲड करू शकता किंवा स्किप केला तरी देखील चालेल, पण मुलांना असं काहीतरी वेगळं कलरफुल दिसलं की मुलं आवडीने पितात, त्यामुळे यामध्ये मी फूड कलरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार स्किप करू शकता किंवा त्यामध्ये ॲड देखील करू शकता. अगदी थोडासा कलर यामध्ये मी घातलेला आहे. पुन्हा छान मिक्स करून घेऊयात आणि दोन मिनिटांसाठी याला पुन्हा आपण फिरून घेणार आहोत. तर या ठिकाणी काही काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही ज्यावेळेस हे पन्हं तयार कराल त्यावेळेस मात्र गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, फूड कलरचा वापर अगदी कमी करायचा आहे. सोबतच सुरुवातीला जे साखर आपण घालतो त्यावेळेस पाण्याचं प्रमाण अगदी कमी, म्हणजे तीन ते चार चमचे, तर मी अर्धी वाटी पाणी अगदी छोट्या वाटीने मोजून घातलेलं आहे, त्यामुळे पाण्याचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे. आता बारा मिनटं झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे आणि तुम्ही बघू शकता सुरुवातीपेक्षा अगदी दाटसर असं आपलं हे कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. आता हे पूर्णपणे थंड करून घेऊयात आणि त्यानंतर आपण यापासून मस्त असं कैरीचं पन्हं तयार करूयात. आता बऱ्याच वेळा असं होतं की हे कैरीचं पन्हं तयार केल्यानंतर कढईच्या बाजूला साखर जमा होते, म्हणजे जसजसं हे थंड होत जातं तसतसं साखर जी आहे ती बाजूला अशी जमा होते आणि असे एक पांढरा असा भाग त्याचा दिसतो.
तर ते तसं न होता एकसारखं शेवटपर्यंत अशाच पद्धतीचं राहावं यासाठी एक टिप तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. तर ते आपण हे थंड झाल्यानंतर बघणारच आहोत. तर बघू शकता आपलं हे कैरीचं पन्हं छान थंड झालेलं आहे. हाताला सहन होईल इथपर्यंत आपलं कैरीचं पन्हं थंड झाल्यानंतर आपण यामध्ये एक महत्त्वाचा जिन्नस ॲड करणार आहोत, ते म्हणजेच लिंबाचा रस. तर या ठिकाणी एक लिंबाचा रस छानपैकी मी काढून घेतलेला आहे आणि तो एका लिंबाचा रस संपूर्ण आपण यामध्ये घालून घेतला. आता लिंबाचा रस घातल्यामुळे काय होतं, तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं की बऱ्याच वेळा ज्यावेळेस कैरीचं पन्हं तयार केलं जातं तर त्या कढईच्या बाजूनी किंवा तुम्ही कैरीचं पन्हं ज्यामध्ये स्टोअर करता म्हणजे एखाद्या भरणीमध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये, डब्यामध्ये, बाटलीमध्ये, तर त्याच्या बाजूला संपूर्ण असा पांढरा भाग दिसतो, म्हणजे साखर वेगळी दिसते आणि आतमध्ये कैरीचं पन्हं वेगळं दिसतं, म्हणजे ते एकजीव होत नाही. तर असंच शेवटपर्यंत कैरीचं पन्हं एकजीव म्हणजे आता दिसत आहे अशाच पद्धतीचं राहावं यासाठी आपण यामध्ये लिंबाचा रस ॲड केलेला आहे. पण रस घालत असताना म्हणजे लिंबू ॲड करत असताना या ठिकाणी आणखी महत्त्वाची एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजेच कैरीचं पन्हं पूर्णपणे थंड झाल्याशिवाय आपल्याला त्यामध्ये लिंबू ॲड करायचा नाही. म्हणजे ते गरम असताना जर लिंबू ॲड केला तर मात्र हे कडसर होऊ शकतं, त्यामुळे पूर्ण थंड झाल्यानंतरच त्यामध्ये तुम्हाला लिंबाचा रस ॲड करायचा आहे. ते विशेष काळजी या ठिकाणी तुम्हाला घ्यायची आहे. तर आपलं कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे. आता आपण मस्त असं यापासून कैरीचं serup किंवा कैरीचं पन्हं तयार करूयात. अगदी रिफ्रेशिंग वाटणारं कैरीचं पन्हं तयार करण्यासाठी या ठिकाणी मी घेतला आहे अशा पद्धतीचा एक ग्लास, त्यामध्ये घालूया बर्फाचे खडे आणि त्यानंतर दोन चमचे कैरीचे पन्हं यामध्ये मी ॲड करत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला जर जास्त स्ट्रॉंग हवं असेल तर तुम्ही दोन चमचे देखील घालू शकता किंवा थोडंसं नॉर्मल हवं असेल म्हणजे आंबटपणा थोडासा कमी पाहिजे असेल तर तुम्ही एक चमचा ॲड केला तरी देखील चालेल. तर मी या ठिकाणी दोन चमचे कैरीचं serup किंवा कैरीचं पन्हं यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर घालूया मस्त थंडगार पाणी. पाणी घालून झाल्यानंतर चमच्याने छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि या ठिकाणी अगदी सेकंदभरातच आपलं हे रिफ्रेशिंग असं मस्त healthy कैरीचं पन्हं तयार झालेलं आहे आणि बघता क्षणी प्यावंसं वाटणारं एनर्जीने भरपूर असं भरलेलं हे energy drink आपलं तयार झालेलं आहे. तर अगदी सेकंदाभरात तयार होणारं हे energy drink म्हणजेच कैरीचं पन्हं आपण आता तयार करून बघितलं तर नक्कीच तुम्हाला आवडलं असणार. आता कितीही जरी पाहुणे आले तर अजिबात टेन्शन न घेता हे कैरीचं पन्हं अगदी कमी वेळामध्ये काही सेकंदामध्ये तुम्ही तयार करू शकता, अगदी इन्स्टंट असं. आणि त्यासाठीच तुम्हाला हे कैरीचं पन्हं तयार करून आधी स्टोअर करावं लागणार आहे. तर संपूर्ण recipe तुम्ही बघितलेली आहे आणि दाखवल्याप्रमाणे आपलं हे कैरीचं पन्हं संपूर्ण थंड झाल्यानंतर अशाच एखाद्या काचेच्या भरणीमध्ये किंवा कोणत्याही एखाद्या बॉटलमध्ये तुम्ही याला स्टोअर करून फ्रीजला जर ठेवलं तर मात्र वर्षभर ते जशाच तसं अगदी आरामात टिकतं, अजिबात ते खराब होत नाही. त्यामुळे नक्की ट्राय करा. तर मार्केटला कैऱ्या आता उपलब्ध आहेत, भरपूर अशा कैऱ्या घेऊन या आणि त्या कैरीपासनं अगदी सोप्या पद्धतीने कैरीचं पन्हं तयार करून फ्रीजला स्टोअर करा. आणि ज्यावेळेस आपल्याकडे पाहुणे येतील त्यांच्यासाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी स्वतःसाठी देखील हे पन्हं तयार करून तुम्ही वर्षभर याचा आनंद घ्या. तर मस्त असं रिफ्रेशिंग कैरीचं पन्हं किंवा कैरीचं serup आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये बघितलं.
तितकंच चवदार, एनर्जीने भरलेलं, हेल्दी असं हे आपलं कैरीचं पन्हं आज आपण आपल्या मास्टर किचनमध्ये तयार केलं. तर नक्की ट्राय करा. ते कसं वाटले कमेंट्समध्ये मला कळवायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.